नमस्कार शेतकरी आणि पशुपालक मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र पशुपालक मित्र अजित धनाजी कांडेसर, श्री गुरुदेन मेडिकल लेंगरे. तर आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, जी म्हणजे पशुपालन करत असताना सर्वात जास्त ज्या गोष्टीची आपल्याला समस्या होते ते म्हणजे गोचीड. आता गोचीड काय करते किंवा गोचीडचा प्रादुर्भाव कसा होतो, त्याची लक्षणं काय होतात, त्याचे तोटे कशा प्रकारचे होतात आणि एकंदरीत आपल्या सगळ्या गोष्टीवरती, सगळ्या या पशुपालनाच्या आपल्या व्यवसायावरती त्याचा परिणाम कशा पद्धतीने होतो, तर याची आपण सविस्तर चर्चा आज या व्हिडिओमधून करणार आहोत. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ हा बघायला विसरू नका. तर पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या अजित धनाजी कांडेसर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. जर गोचीड समस्या पाहायला गेलं तर सर्व पशुपालनामध्ये सर्व मालकांना त्रासदायक ठरणारी समस्या म्हणजे गोचीड. आता गोचीडचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने होतो, गोचीड आपल्याला कशा कशा माध्यमातून आपल्याला सतावत असते, त्याच्यापासून होणारे दुष्परिणाम काय आहेत आणि पशूंना होणारा त्रास काय आहे, त्याच्यावरती आपल्याला एक रामबाण उपाय काय करता येईल, या सर्व गोष्टीची आपण चर्चा आज या ठिकाणी करणार आहोत. आणि मूळतः याचे आपण दोन्ही प्रकारामध्ये म्हणजे देशी आणि मेडिकल उपाय हे दोन्ही गोष्टींचा आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, कारण की आज अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी गोचीड समस्यावरती आपण त्याचा पूर्णपणे कसा नायनाट करता येईल यावरती आपण चर्चा शेवटच्या भागात करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण गोचीड या घटकावरती थोडीशी माहिती घेऊया. आता गोचीड हे मूळतः परजीवी आहे. आता परजीवी म्हणजे दुसऱ्या प्राण्यांचं रक्त पिऊन हे स्वतः जगत असतात, अशा प्राण्यांना परजीवी म्हणतात. आता याच्यामधील लहान लहान किडे येतात, गोचीड येते, परत लहान माशी येते आणि त्याच्याबरोबर डासही असतात. आता या सर्वांचा बंदोबस्त जर आपल्याला करायचा असेल तर निश्चितपणे आपल्याला काहीतरी उपाय केला पाहिजे. चला तर आता आपण व्यवस्थितरित्या आपण याची माहिती घेऊया. आता सर्वप्रथम गोचीड हे कुठे कुठे आणि कोणकोणत्या पशुवरती आढळते. आता हे सर्व परजीवी घटक आपल्या सर्व पशुवरती आपल्याला आढळतात. आता पाहायला गेलं तर मेंढी असेल, शेळी असेल, अन्यथा म्हैस असेल किंवा गाय असेल किंवा बैल असेल, या सर्व प्रकारच्या पशुवरती गोचीड ही समस्या आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण आपल्या पशुवरती या गोचीड समस्येमुळं होणारे दुष्परिणाम आपण थोडक्यात पाहणार आहोत. आता पहिला म्हणजे पशु जेव्हा गोचीड त्याच्या जास्त प्रमाणामध्ये त्याच्या शरीरावरती आढळते त्यावेळी ते पशु डिप्रेशनमध्ये जातं, म्हणजेच पूर्णपणे तणावामध्ये जातं. आता तणावामध्ये पशु गेल्यामुळं आता एकंदरीत जर ते दूध देणारा पशु असेल तर त्याच्या दुधाच्या उत्पादनावरती आपल्याला परिणाम जाणवतो. त्याचबरोबर त्याची चिडचिड जास्त प्रमाणात होते. आता पाहायला गेलं तर दुसरा मुद्दा म्हणजे गोचीड हे आपल्या पशुमध्ये कातड्यावरती बसून ते रक्त पित असतात. आता बऱ्याचदा असं होतं की रक्त पिल्यामुळं त्या ठिकाणी जास्त प्रमाणात जर गोचीड असेल तर त्या ठिकाणी एकाच ठिकाणचं जास्त रक्त पिल्यामुळं त्या ठिकाणी जखमा होण्याचे सुद्धा चान्सेस जास्त असतात आणि त्या जखमा पुन्हा मोठ्या होतात. आता तिसरी गोष्ट म्हणजे ते गोचीड किंवा ती माशी काय करते तर त्या एका ठिकाणी रक्त पिते आणि दुसऱ्या पशुला, आपल्या गोट्यामध्येच असणाऱ्या दुसऱ्या पशुला सुद्धा तिथेही जाऊन ती रक्त पिण्याचं काम करत असते. तर याचा परिणाम काय होतो तर एका जनावराला असलेला आजार तो अनेक जनावरांपर्यंत पसरतो. त्याच्यामुळे तो सर्वत्र पसरला गेल्यामुळे आपले पशु जास्ती प्रमाणात आजार पडण्याची शक्यता असते आणि असे संक्रमण झाल्यामुळे बऱ्याचदा आपल्या जनावरांमध्ये अनेक प्रकारचे आजार आपल्याला पाहायला मिळतात. आता त्याच्यामध्ये बेबोसिओसिस, थॅलेरिया, ॲनाप्लाझ्मोसिस अशासारखे असे अनेक आजार आपल्याला पाहायला मिळतात. ते न होण्यापासून आपल्या पशुला जर सांभाळायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे त्याच्यावरती उपाय केला पाहिजे. कधी कधी असंही होतं, जर जास्त प्रमाणात जखमा झालेल्या असेल, जास्त प्रमाणात जर गोचिड प्रमाणात असेल तर कधी कधी लक्ष न दिल्यामुळे, पशुवरती आपलं लक्ष नसल्यामुळे अनेक वेळा असं होतं की गोचिड ताप त्या जनावराला किंवा त्या पशुला येतो आणि त्या गोचिड तापामध्ये आपलं जनावर दगावलंही जाऊ शकतं. त्यामुळे गोचिड ताप किंवा गोचिड ही समस्या फार मोठी आहे. त्याच्यावरती आपल्याला उपाय करणं, त्याच्यावरती त्याचा बंदोबस्त करणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर दोन्ही प्रकारामध्ये म्हणजे पहिला प्रकार आहे देशी उपाय. तर चला तर आपण देशी उपाय पाहूया. आता देशी उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर देशी उपायमध्ये अतिशय सोपा आणि सर्वांना सहज शक्य होईल असा उपाय आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, तर आपल्या गॅसवरती अथवा चुलीवरती एक 2 लिटर पाणी उकळायला ठेवायचं आणि त्या उकळायला ठेवलेल्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं तर लिंबाचा पाला टाकायचा. लिंबाचा पाला टाकायचा, त्याचबरोबर जर सीताफळाचा पाला भेटला तर अतिशय उत्तम, कारण सीताफळाची पाने ही एक अँटीसेप्टिक म्हणून काम करतात. आता ते 2 लिटर पाणी उकळायला ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये लक्ष द्या आपण काय टाकतोय तर लिंबाचा पाला आणि सीताफळाची पाने ह्या दोन्ही गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकल्यानंतर त्या 2 लिटरचं 1 लिटर पाणी होईपर्यंत आपल्याला ते उकळायचं आहे. आता 1 लिटर पाणी झालं की मग आपण त्याच्यामध्ये 4 लिटर परत पुन्हा पाणी टाकणार आहोत. मग 1 आणि ते 4 असं टोटल 5 लिटर जर पाणी झालं आणि 5 लिटर पाणी आपण काय करायचं आहे तर ते 5 लिटर पाणी संपूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि त्या 5 लिटरच्या पाण्याने आपण आपल्या पशुला अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छपणे धुवून काढायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण दुसरा उपाय सांगत आहोत तर सरसो तेल 250 मिली घ्यायचं आहे, त्याच्यासोबत दुसरं म्हणजे हळद 20 ते 30 ग्रॅम घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबत आणखी एक 2 कापराचे तुकडे घ्यायचे आहेत. आता ह्या तिन्हींचं एक जिन्सी मिश्रण आपण करायचं आहे. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की गोचिड कुठल्या कुठल्या ठिकाणी जास्तीत जास्त लागते हे आपल्याला माहीत आहे, तरी पण थोडक्यात सांगतो की गोचिड दोन्ही शिंगांच्या पाठीमागे किंवा शिंगांच्या बुडक्यामध्ये आपण बुंद्यामध्ये म्हणू शकतो, तर त्या दोन्हीच्या शिंगांच्या बुंद्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात आढळते. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जास्त केस असतात त्याचप्रमाणे बघायला गेलं तर चारी पायाच्या आतमध्ये सुद्धा गोचिड आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जर एखादी फिमेल असेल तर त्या ठिकाणी त्या कासेच्या भोवती किंवा कासेच्या थोडंसं वर जांगाडाच्या मध्ये सुद्धा गोचडी जास्त प्रमाणात आढळते आणि मुख्यतः म्हणजे शेपटाखाली. अशा प्रकारची ज्या ज्या ठिकाणी गोचड आढळते त्या त्या ठिकाणी हे काय करायचं आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे लावायचं आहे. हा उपाय किंवा हे मिश्रण हे काय करायचं आहे तर आपल्याला पुन्हा 10 दिवसांनी हीच रिपीट प्रोसेस करायची आहे. आता ह्या मिश्रण लावण्याचा अतिशय चांगला फायदा काय आहे तर ते मिश्रण काय करतं, पूर्णपणे ते जनावरावरती कोटिंग असल्यासारखं काम करत असतं, त्याच्यामुळं गोचीड कुठेही जवळपास फिरकत नाहीये. आता आपण तिसरा देशी उपाय पाहणार आहोत, तो म्हणजे गोटा व्यवस्थापन. आता गोटा व्यवस्थापन म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गोचिडपासून कशा पद्धतीने त्याचा बचाव करायचा आपल्या पशुमध्ये ते थोडक्यात सांगतो. पहिल्यांदा काय करायचं तर शक्य झाल्यास रोजच्या रोज गोटा आपल्याला धुवून काढायचा. ज्यावेळी आपण जनावरं बाहेर काढत असतो त्यावेळी जनावरं बाहेर काढल्यानंतर सर्व गोटा स्वच्छ आणि साफ करून घेणं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश जास्तीत जास्त जाईल किंवा गोटा स्वच्छ आणि खाली ओलसर राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे गोठ्यामध्ये आपल्याला जेव्हा अडगळीच्या वस्तू असतील किंवा जर काय घाण असेल जास्त प्रमाणात तर ती घाण आपण काढायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला एक दिवसाआड किंवा रोज जरी पशुला सकाळी धुणं शक्य झाल्यास तर पशुला धुवायचं आहे. आता एक गोष्ट मात्र करायचं की आपण पशुला संध्याकाळच्या वेळेमध्ये कधीही धुवायचं नाही, अन्यथा संध्याकाळच्या वेळेमध्ये जर आपण पशुला धुतलं किंवा त्याला आंघोळ घातली तर त्याला सर्दी होण्याची दाट शक्यता आहे. आणि आपल्याला माहीत असेल की सर्दी झाल्यानंतर जनावरांमध्ये जर सर्दी झाल्यानंतर ते जनावर कदाचित निमोनियापर्यंत जाऊ शकतं आणि त्यामुळं आपल्याला तेवढी काळजी घ्यायची की आपण संध्याकाळी कोणत्याही परिस्थितीमध्ये जनावरं धुवायचं नाही. धुवायचं असेल तर 12, 1, 2च्या आतमध्ये जेव्हा सूर्यप्रकाश चांगला असतो, जेव्हा ऊन चांगलं असतं त्याच वेळी आपण आपल्या पशुला धुवायचं आहे. जेव्हा आपण बाहेर काढलेले जनावरं बाहेर काढलेले असते त्यावेळी संपूर्ण गोट्यामध्ये फिनेलचं पाणी करून सगळीकडे शिंपडायचं आहे, जेणेकरून त्या वासानुसार त्या घाण मासे असेल किंवा छोटे छोटे किडे असतील किंवा डास त्या ठिकाणी येणार नाही आहेत. याचा सुद्धा आपण वापर करू शकतो आपल्या गोट्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे परजीवी घटक आपल्या गोट्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वावरत असतात, कारण की ते पशुवरती 10 ते 20% असतात, परंतु सर्वत्र गोट्यामध्ये 70 ते 80% ते आपल्या गोट्यामध्ये वावरत असतात. त्यामुळं त्यांना कोणत्याही प्रकारचे तिथं घाण आपल्याला गोट्यामध्ये ठेवून चालणार नाही. तर मित्रांनो, आता आपण याचे लक्षणं, याचा दुष्परिणाम आणि याचे उपाय आपण देशी उपाय आपण पाहिलेले आहोत. तर मित्रांनो, आपण दुसरा उपाय म्हणून या मेडिकलमध्ये असणारे औषधं त्याचाही वापर करून आपण गोचिडला कशा पद्धतीने दूर ठेवू शकतो, आपल्या पशूंना या गोचिड समस्येपासून वाचवू शकतो हे आपण पाहणार आहोत. आता सर्वप्रथम तुम्हाला मी पोरान याविषयी माहिती देणार आहोत. आता पोरान हे बऱ्याच पशुपालक मित्रांनी हे वापरलेलं आहे, त्यांना सुद्धा माहीत आहे. हा अतिशय जुना ब्रँड आहे. आता हे बघायला गेलं तर अलेम्बिक या कंपनीचं येतं. आता पोरांमध्ये आपल्याला 100 मिली आणि 50 मिली या दोन्ही प्रकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता याच्यामध्ये असणारा घटक म्हणजे फ्लुमेथ्रिन. याच्यामध्ये आपण फक्त एकच घटक असतो, पण तो कशा पद्धतीने काम करतो याची आपण चर्चा करणार आहोत. आता पाहायला गेलं तर पोरांची बॉटल अशा पद्धतीने येते, त्याचमध्ये अशा प्रकारचं एक टोपण येतं, जे की हे टोपण काढून आपल्याला हे टोपण घालायचं आहे आणि मी सांगतोय अशा प्रकारे त्याचा आपण वापर करायचा आहे. तर हे अशा पद्धतीने टोपण घातल्यानंतर ज्यावेळी दोन्ही शिंगाच्या मधून पशुच्या दोन्ही शिंगाच्या वरच्या कनाट्यावरून ते शेवटच्या शेपटीच्या टोकापर्यंत हे वरून अशा पद्धतीने सोडत सोडत यायचं आहे. आणि हे सोडल्यानंतर सकाळी उन्हामध्ये जनावर बांधायचं आहे, पण मात्र त्याच्यावरती आपलं नजर असणं गरजेचं आहे. आणि हे काय करतं, हे पोरान काय करतं तर पूर्णपणे कातड्यामध्ये पसरतं, जेणेकरून हे जेव्हा कातड्यामध्ये पसरतं त्यावेळी त्या कातड्यामध्ये असणारे जी अंडे असतात, जे आपण गोचिडचे किंवा छोटे छोटे अंडे असतात, ते अंडी पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण या पोरांचा वापर गोचिडसाठी आपण करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे टॅक्टिक. आता टॅक्टिक सोल्युशन आपल्याला माहित आहे की हे टॅक्टिक एक ब्रँड आहे, याच्यामध्ये टॅक्टिकचं मेन औषध आहे ते ॲमिट्राज आहे. आता ॲमिट्राज सर्व कंपन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, बऱ्याच कंपन्या येतात ज्याच्यामध्ये ॲमिट्राज असतं. ॲमिट्राजचं लिक्विड आपल्याला वापरायचं आहे. ज्या प्रकारामध्ये आहेत, अनेक प्रकारामध्ये आहे, त्याच्यातील एक सॅम्पल म्हणून सांगतो की MSD कंपनीचं टॅक्टिक हे एक लिक्विड येतं आहे. आता हे सोल्युशन येते अशा प्रकारचं 50 मिली 15 मिलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर याच्यामध्ये याचा पॅकिंग हे अशा पद्धतीचं येतं. आता याच्यामध्ये घटक आहे तो म्हणजे ॲमिट्राज आहे, डीप कॉन्सन्ट्रेशनमध्ये लिक्विडमध्ये येतो. हे आपण स्प्रेसुद्धा करू शकतो आणि पाण्यामध्ये मिसळून याच्यामध्ये आपण कपड्याला भिजवून तो कपडासुद्धा आपण त्या जनावरावरती, त्या पशूंवरती पसरून किंवा त्या पुसून त्याला काढू शकतो. तर याच्यामध्ये मोठ्या जनावरांमध्ये जर पाहायला गेलं तर 10 मिली आपण 5 लिटर पाण्याला 10 मिली टाकणार आहोत. आता सर्वच लहान मोठी जर आपल्यामध्ये जनावरे असतील गोट्यामध्ये तर काय करायचं तर आणि ते पंपामध्ये बनवायचं आणि पंपामध्ये बनवलं तर सर्व जनावरांच्या अंगावरती, तोंडावरती मारायचं नाही आहे आणि सर्व जनावरांच्या अंगावरती मारू शकतात. त्याचबरोबर संपूर्ण गोट्यामध्ये सुद्धा आपण याची फवारणी करू शकतो, जेणेकरून की हेही आपल्याला गोचड समस्येपासून लांब ठेवेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ब्युटॉक्स म्हणून येतं. आता तर मित्रांनो हे ब्युटॉक्स अशा पद्धतीने येतं आणि ब्युटॉक्स हे सुद्धा MSD कंपनीचं आहे. याच्यामध्ये डेल्टामेथ्रिन हे 12.5 मिलीग्रॅममध्ये येतं. आता डेल्टामेथ्रिन 12.5 मिलीग्रॅममध्ये येतं, तर याचा वापर काय आहे, तर याचा वापर अशा पद्धतीने करायचा आहे की 1 लिटरला 2 मिली हे औषध आपण त्याच्यामध्ये टाकून त्या प्रमाणामध्ये त्याचं औषध बनवून तर आपण हे औषधामध्ये कपडा, एखादा कॉटनचा कपडा घेऊन तो बुडवून जनावरांवरती अप्लाय करू शकतो किंवा त्याला पुसून चांगल्या रीतीने काढू शकतो. आणि अशा पद्धतीने या तिन्ही गोष्टीचा आपण हे वापर करू शकतो. म्हणजेच ब्युटॉक्स, त्याचबरोबर टॅक्टिकसुद्धा की म्हणजेच ॲमिट्राज सोल्युशन, ब्युटॉक्स म्हणजे डेल्टामेथ्रिन सोल्युशन आणि तिसरी गोष्ट म्हणजे पोरान लिक्विड. तर या सगळ्या गोष्टीचा वापर करून आपण आपल्या जनावरांना गोचिडपासून दूर ठेवू शकतो. चौथा औषध म्हणजे ते म्हणजे इंजेक्शन आहे. आता इंजेक्शनमध्ये आपण कोणता कशाचा वापर करतो तर आयव्हरमेक्टिनचा वापर करू शकतो. पण आता आयव्हरमेक्टिन हे आपल्याला काय करायचं आहे तर आयव्हरमेक्टिनचा वापर हा पशुवैद्यकीय म्हणजे डॉक्टरांच्या कडूनच आपण आपल्या जनावरांना करून घ्यायचा आहे. कारण की हे आयव्हरमेक्टिन हे जंतासाठी सुद्धा वापरतो, त्याचबरोबर आपल्या जर कातड्यामध्ये जनावराच्या दिला औषध तरीसुद्धा आपल्याला गोचीड कमी होण्यासाठी मदत करते आणि 1-2 महिन्यापासून आपल्या जनावरांना आराम मिळतो. तर अशा पद्धतीने आपण गोचीड या समस्येवरती एक रामबाण इलाज म्हणून देशी पद्धत आणि त्याचबरोबर मेडिकलसुद्धा पद्धत या दोन्ही गोष्टींचा विचार करून आपण दोन्ही प्रकारे आपल्याला समजवण्याचा एक थोडासा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने आता सांगितल्याप्रमाणे देशी आणि ह्या मेडिकल औषधांचा वापर करून आपण आपल्या जनावराला किंवा आपल्या पशुला गोचीड समस्येपासून दूर ठेवू शकतो आणि आपल्या दुधाचं उत्पादन वाढवू शकतो किंवा आपल्या पशुची हेल्थ अतिशय निरोगीपणे ठेवण्याची मदत करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शेअरही आपल्या पशुपालक मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपला चॅनल अजूनही जर सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण नवनवीन असेच व्हिडिओ माहितीपूर्वक आपल्यासमोर घेऊन येणार आहोत जे पशुसाठी आणि आपल्या शेतकरी मित्रासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. जर मित्रांनो तुम्ही सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील Lengare या गावापासून जवळपास असाल तर निश्चितपणे श्री गुरुदेन मेडिकल Lengare या ठिकाणी व्हिजिट करायला विसरू नका. मीही तुम्हाला जी पाहिजे ती हवी ती माहिती आपल्याला या पशुसंदर्भात पशुपालनविषयक जी काही माहिती मला शक्य होईल तेवढी तुम्हाला देण्याचा एक प्रयत्न करेल की जेणेकरून आपण जास्तीत जास्त माहिती घेऊन आपल्या पशूंसाठी उत्पादन क्षमता चांगली वाढवू शकतो, त्याची हेल्थ चांगल्या प्रकारे ठेवू शकतो. तर निश्चितपणे आपण पुन्हा भेटूया पुढच्या एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद.